येथील शेतकऱ्याच्या घरासमोरील लिंबोणीला तब्बल अडीच किलो वजनाचा सुईलिंबू लागला असल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दहिगाव येथील ईश्वर रामकृष्ण चौधरी यांच्या लिंबोणीच्या झाडाला अडीच किलो वजनाचा सुईलिंबू लागलेला दिसून आला. त्यांना हैबत पाटील यांनी लिंबाची बी दिली होती. त्याची लागवड केल्यानंतर पाच वर्षानंतर लिंबाचे फळ लागले. त्यात एकमेव अडीच किलो वजनाचे हे लिंबू दिसून आले. आयुर्वेदित वेदात याला खूप महत्त्व आहे. किडनी स्टोनवर हे प्रभावी औषध असून पचनक्रियेपासून तर मूळव्याधपर्यंत अशा विविध दहा आजारावर हे फळ उपयुक्त असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल प्रतिनिधी जीवन चौधरीसह मी सुनील आराक, भुसावळ.
हा लिंबू आहे. आम किडनी स्टोन, मुतखडा याच्यावर आयुर्वेदिक उपाय आहे. हा याचं बी बाबळाजून आणलेलं आहे.
बी बी कुठून आणलं होतं?
ते मी स्वतः लागवड केली होती. स्वतः लाव लागवड करून हा एवढा फळ मिळालेला आहे. त्या त्या रोपाले पाच वर्ष झालेले आहेत लागवड करून. नाव ईश्वर रामकृष्ण पाटील, राहणार दहेगाव, तालुका यावल.